नमस्कार. A I Club Sangli आणि ज्ञानदीप फाउंडेशन सांगली याच्या विद्यमाने आपण artificialintelligence या विषयावर अत्यंत सोप्या भाषेत, कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त माहिती लोकांपर्यंत कशी पोहोचवेल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. त्यातला पहिला भाग ए आयचं स्ट्रक्चर किंवा कंपोजिशन काय आहे, त्याचे घटक कोणते आहेत ते पाहिले. आता आपण दुसऱ्या भागात ए आयचे फायदे व तोटे कोणते आहोत हे पाहणार आहोत.
फायदे. A I chatbox. आपल्याशी लिखित किंवा तोंडी संभाषण करू शकणारे उपकरण म्हणजे चॅटबॉक्स. तो एक सॉफ्टवेअर प्रोग्राम असू शकतो. आपल्याला एखादी वस्तू खरेदी करायची असते, आपण दुकानात जाऊन तेथील कर्मचाऱ्यास त्या वस्तूची किंमत विचारतो, टिकाऊपणा, डिस्काउंट याची चौकशी करतो. जर हेच करण्यासाठी आपण स्टोअरच्या वेबसाईटवर जातो, तेथे आपल्याशी संवाद साधणारा इंग्रजीमधून प्रोग्राम सुरू होतो. आपण आपले प्रश्न त्याला टाईप करून अथवा तोंडी त्याला विचारतो. प्रोग्राम तुमचे प्रश्न समजावून घेऊन तुम्हाला इंग्रजीमध्ये उत्तर देतो. या प्रोग्राम्सना चॅटबॉक्स म्हणतात. तसेच व्हॉइस एनेबल्ड चॅटबॉक्स बनवण्याचे ए I B M ही मोठी कंपनी आहे कॉम्प्युटरमध्ये, त्यांनी व्हॉट्सअप नावाचा शोध लावला. मायक्रोसॉफ्ट अझूर, कोर्टाना, अमेझॉनचे अलेक्सा आणि ॲपलची सिरी हे चारी जी गोष्ट आहे ते आता मी सध्या आम्ही जर वापरत जर काय असेल, स्वतःच्या माझ्या घरात वापरत असेल तर अमेझॉनचे अलेक्सा. आपल्याला माहीत आहे की कुठलीही गोष्ट आपल्याला जर विचारायची असेल तर आपण ह्या अमेझॉनला, ह्या अलेक्साला काहीही विचारू शकता. आज टेम्परेचर काय आहे, टेम्परेचर पुढं वाढणार कसं आहे, जगातल्या सगळ्यात मोठी रिव्हर कुठली, जगातला सगळ्यात मोठा देश कुठला, जगातला सगळ्यात मोठं वजन असलेलं माणूस कुठला, अशा सगळ्या गोष्टी जर काहीही विचारलं तर त्याचं जर उत्तर करून देत असेल तर आम्हाला, आणि हे सगळं जर देत असेल तर व्हॉइस एनेबल्ड व्हॉइस एनेबल्ड न ते देतात आणि आपल्याला आत्ता कुठल्याही उरलेल्या गोष्टीची गरज भासत नाही. पूर्वी आमच्या काळात जर बघायला गेलं तर हे सगळं बघायला आपल्याला डिक्शनरी तर बघायला लागायचे, एखादं मॅगझिन तर बघायला लागायचं, त्याच्यानंतर एखादं जास्तीत जास्त माहिती असलेले ठिकाण बघायला लागायचं. पण असं असताना देखील आता लक्षात आलं असेल या चॅटबॉक्समुळे हे सगळं सोपं झालेलं आहे. चॅटबॉक्सचे अनेक फायदे आहेत. चोवीस ते चोवीस भागिले सात चोवीस भागिले सात म्हणजे चोवीस तास हे कार्यरत असतात, अविरत न कंटाळता सेवा पुरवणे त्यांचं ध्येय असते. कमी किंमत असणे, वेळ वाचणे, त्याचा त्याचा प्रश्नाची उत्तरे न चिडता हसत मुखाने देणे. लक्षात आलं असेल आपल्याला, एकच प्रश्न दहा विचारला तर आपल्याला सुद्धा त्याचं उत्तर द्यायला नको वाटतं. हे नको तसं कधीही होत नाही. तो परत त्या प्रश्नाचा त्याच वेळी त्याच तऱ्हेने आणि वेळेला प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. त्यामुळे अनेक कंपन्या चॅटबॉक्स वापरून आपली कार्यक्षमता आणि आपल्या कार्यक्रमाचे ग्राहकांचे समाधान वाढवू शकतात. ऑटोनॉमस कार्स, ऑटोनॉमस स्वयंचलित अथवा ऑटोनॉमस कार्स म्हणजे चालकाविना चालणाऱ्या कार्स. या कार्समध्ये संगणक प्रणाली, सेन्सर्स, कॅमेरे, रडार आणि ए आय krutrimbuddhimatta वापरली जाते. या सर्वांमुळे या कार्सना स्वतःला रस्त्यावरील अडथळे, सिग्नल्स ओळखता येतात आणि त्यानुसार गाडी चालवता येते. एक प हा पंधरा ते वीस दिवसापूर्वीची गोष्ट आहे. माझ्या जावयानं मला पुण्यात सॅन फ्रान्सिस्कोमधून फोन केला होता. त्यानं सांगितले की आता पुढची एडिशन आली आहे. मी हे ज्यावेळी बघितलं होतं त्यावेळी जवळजवळ तीन वर्षापूर्वीची एडिशन होती. आता जी एडिशन आलेली आहे त्यामध्ये तुम्हाला साईडला तुम्ही बसायचं असतं, ड्रायव्हर सीटला कोणीही नसतो, साईडला सगळे कॅमेरे लावलेले असतात आणि ह्या कॅमेऱ्याच्या सहाय्यानं साईडला किती मोटारी काय वेगात जात असतात, पाठीमागे येणारी मोटार काय वेगात जात असते, पुढे जाणारी काय वेगात जाते, या सगळ्याचा अंदाज घेतला जातो. सिग्नलला गाड्या थांबवल्या जातात, सिग्नलवर वेळा ओढवल्या जातात. त्यामुळं आता नवीनच्या काळात या कार्सना अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला कंप माहीत असेल, टेस्ला या कंपनीने तर या बाबतीत जागतिक कीर्तीचं काम केलेलं आहे. तर टेस्ला सध्या आता टेस्लाला कुठलाही सध्या पर्याय दिसत नाही. रडार प्रणालीमुळे गाडीच्या आजूबाजूला असणाऱ्या वस्तूंची अंतरे हे फार महत्वाचं आहे, वेग याची माहिती मिळते. तर krutrimbuddhimatta, ए आय आणि machinelearning वापर करून गाडीला चालवण्याचे नियोजन केले जाते. म्हणजे आधी हे, नंतर krutrimbuddhimatta आणि machinelearning आणि चालवणे. त्यामुळे गाडीला मार्गाची ओळख, ट्रॅफिक सिग्नल्स, वाहतुकीचे नियम आणि जवळीक इतर वाहनांची उपस्थिती ओळखता येते. नेक्स्ट, गुगल आणि ए आय. गुगलकडे यूट्यूब, जीमेल या गुगल मालकीच्या कंपन्या आहेत. ए आय साठी डेटा फार महत्वाचा असतो. जगातील लाखो माणसे दररोज गुगल सर्चचा वापर करतात. गुगलकडे दोन हजार एक साली तब्बल पंचवीस कोटी इमेज साठवल्या होत्या दोन हजार एक साली. ती संख्या दोन हजार दहा सालापर्यंत एक हजार कोटीपर्यंत गेलेली आहे. तर दोन हजार वीस सालापर्यंत हा आकडा फोर ट्रिलियन कोटींमध्ये जाईल.
गुगल सर आता इतका सगळा मोठा डाटा त्यांच्याकडे असताना त्याच्यामधनं त्यांना काहीही बाहेर काढता येतं आणि त्याचा त्यांना अत्यंत उपयोग होतो. गुगल सर्च, आपण जेव्हा गुगलवर एखादी गोष्ट सर्च करतो तेव्हा Google natural language processing N L P यामधील टूल वापरून सर्वप्रथम प्रश्नाचा अर्थ समजावून घेते आणि त्यानंतर त्याचं उत्तर कोणत्या वेबसाईटवर मिळेल लक्षात येतं. एखादा आपण प्रश्न विचारला तर पहिलं जर काय काम करत असेल तर गुगल सर्च त्याच्यामध्ये जाते, त्याचा एन एल पीच्या साह्यानं अर्थ काढते, अर्थ काढल्यानंतर त्याला कुठं जायचं असतं ते सांगते आणि मग त्या ठिकाणी जाऊन ती माहिती तुम्हाला दिली जाते. त्याचा अंदाज वेबसाईटवर कुठल्या क्रमाने लिस्ट करायचा त्यासाठी रँकिंग अल्गोरिदम वापरते. गुगल आता एवढ्यावरच थांबत नाही, तर आपण वारंवार कोणत्या गोष्टी सर्च करतो यावरून ते आपल्याला आवडीनिवडी, आपले व्यक्तिमत्व, आपले राजकीय विचार आपणाला एका ठराविक ग्रुपमध्ये टाकतो. उदाहरणार्थ पंचवीस वय असणारा सिनियर सिटीजन, नोकरीबद्दल पाहणारा, मोटार विकत घेणारा, परदेश प्रवास करणारा, अमुक एक विचारसरणीचा यूट्यूब यावरून आपणाला यूट्यूबवर कोणत्याही जाहिराती दाखवण्याचे हे ही ठरवते. Next, Google assistant. Google personal assistant हे फार महत्त्वाचं आहे. आपल्याला हवामानाबद्दल माहिती सांगू शकते. त्याच्या स्पीच टू क्वेस्ट या टूलने आपण बोललेला मजकूर मध्ये रूपांतर करून त्याच्या जगातल्या शंभर भाषांमध्ये रूपांतर करू शकतो. आपणाला आपल्या अपॉइंटमेंटबद्दल आठवण करून देऊ शकतो. ट्रेन वा विमानाचा प्रवासामध्ये सर्व माहिती देऊ शकते. हॉटेल, रेस्टॉरंट बुकिंग, घरातील अनेक उपकरणे सुद्धा नियंत्रित करू शकता. स्पीच रिकग्निशन, डीप लर्निंगचा वापर करून गुगल असिस्टंट आता आपण दिलेल्या सूचना किंवा आज्ञांचा अर्थ लावून त्या सूचना पाळतो किंवा प्रश्नांची उत्तरे देतो. नेक्स्ट, यूट्यूब. यूट्यूबवर आपण कोणत्याही व्हिडिओ व सिनेमे पाहतो, प्रसिद्ध लोकांची भाषणे ऐकतो, ही सर्व माहिती यूट्यूबवर साठवून ठेवते आणि मग मशीन लर्निंगचा वापर करून आपल्याला नवीन व्हिडिओ पाहण्यास उद्युक्त करते. या सगळ्यामध्ये महत्त्वाचं जर काय असेल तर आपण एकदा जर यूट्यूबवर काही बघितलं असेल तर ते बघितले जातं, ते सातत्यानं तुम्हाला तुमची ती आवड ध्यानात घेऊन सातत्यानं यूट्यूब तुम्हाला ती माहिती सतत दाखवत जाते. हे यातला अत्यंत वाईट प्रकार आहे. Google Pixel Buds, Bluetooth earbuds येत्या काळात या टूलचा वापर होणार आहे. हे बड्स कानात घालून ऐकू किंवा बोलू शकतात आणि त्यांचे चाळीस भाषेमध्ये तात्काळ रूपांतर होते. आत्ता आपल्याला लक्षात आलं असेल की लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये सगळ्या ज्या लोकांना एम एल एना यांना दिले जातात ते ह्या गोष्टी दिल्या जातात. ही पिक्सेल वापरून आपण आम्हाला फ्रेंच बोलता बोलताना मदत करू शकतोस काय? त्यावेळी आपण चीन, जपान, जर्मनी, मेक्सिको इथं गेल्यानंतर आपल्याला संभाषण करताना त्रास होणार नाही. नेक्स्ट, फेसबुक.
फेसबुक मेसेंजर, इंस्टाग्राम आणि वीस साली विकत घेतलेले व्हॉट्सअप हे चार प्लॅटफॉर्म्स जास्त ॲप्स डाउनलोड झालेले आहेत. या चार प्लॅटफॉर्ममध्ये कोट्यावधी लोकांचा प्रचंड प्रमाणावर व्यक्तिगत डाटा फेसबुककडे आहे. फेसबुकचे ए आयचे अल्गोरिथम, त्यांचे प्रत्येक युजर कसा आहे, त्याचे वय काय, त्याचे मित्र काय, त्याचे छंद काय, त्याच्या आवडीनिवडी काय, त्याचे उत्पन्न काय, त्याची नोकरी काय, त्याची खरेदी काय, त्याचे राजकीय विचार करतात, या सगळ्या बाबतीत तो विचार करतात आणि माहिती मिळवतात आणि अंदाज बांधतात. यावरून त्या व्यक्तीला कोणत्या जाहिराती दाखवायच्या हे ठरविते. ए aitools वापरून सावध केलेले ॲगमेंटेड रियालिटी, व्हर्च्युअल रियालिटी यांचे प्रॉडक्टही फेसबुक वापरते. नेक्स्ट, अमेझॉन व ए I. Amazon he E कॉमर्सची एक सगळ्यात लोकप्रिय कंपनी आहे. machinelearning अँड robotics he company अग्रगण्य आहे. आपण अमेझॉनवर काहीही खरेदी केली तर ती वस्तू बाहेरपेक्षा कमी दरात आपल्या घरी पाठवली जाते. तर जातीय पण त्याचबरोबर आपल्या आवडीनिवडी ध्यानात घेऊन अमेझॉनमधल्या मशीन लर्निंगचा अल्गोरिथम आपल्याला काय आवडतं हे ध्यानात घेऊन त्याच्या जाहिराती आपल्याला दाखवून आपल्याला त्या वस्तू घेण्यास प्रवृत्त करते. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला आवडत असेल, आपण जनरल मार्टमध्ये जातो, तिथं अनेक गोष्टी बघतो, आपल्याला त्या गोष्टी घ्यायच्या नसतात तरी आपण घेतो आणि मग घेत असताना त्याच्या ध्यानात आलं असेल की ह्या गोष्टी तिथं त्यांची ॲडव्हर्टाईज केली जाते आणि त्यातनं ते घ्यायला जातात. बरोबर. अमेझॉनचे जगभर अत्यंत अवेलेबल असे आउट हाऊसेस आहेत. यामध्ये पेन ड्राईव्हपासून टी व्ही, वॉशिंग मशीनपर्यंत हजारो गोष्टी पद्धतशीरपणे ठेवलेल्या असतात. या वेअर हाऊसेसना फुल फुलफिलमेंट सेंटर्स म्हणतात. भारतात असे साठ सेंटर्स आहेत. त्यांच्या क्षेत्रफळ अंदाजे आठ लाख स्क्वेअर फूट, जवळपास दीडशे लोक काम करतात. आपल्याला आपली वस्तू फक्त दोन ते तीन दिवसात मिळते. यामागे प्रचंड गुंतागुंतीचे तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. सध्या अमेझॉनच्या वेअरहाऊसमध्ये लाख रोबोट्स काम करतात आणि काही लाख माणसे काम करत असतात. नेक्स्ट, मायक्रोसॉफ्ट आणि ए I. Microsoft आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या कॉम्प्युटर क्षेत्रात नावाजलेल्या कंपनीने त्यांच्या सगळ्या प्रॉडक्ट्समध्ये ए आयचा वापर मोठ्या प्रमाणात चालू केला आहे. उदाहरण, कोर्टाना हा पर्सनल असिस्टंट, साठ भाषांमध्ये प्रेझेंटेशन, पीपीटी अथवा सबटायटल देता येण्यासाठी प्रेझेंटेशन ट्रान्सलेटर, क्लाउड बेस्ड आरोग्य सेवेसाठी आणि एम आर आयच्या विश्लेषणासाठी इनर I he company वापरली जाते. Azure Microsoft cloud servicing, climate चेंजसाठी A I for earth, तसेच भाषांतर करण्यासाठी डीप लर्निंगचा वापर करणारे A I language transformer, A I language transformer या सगळ्या गोष्टीचा मायक्रोसॉफ्ट त्यांच्या सगळ्या गोष्टीसाठी वापर करतो. नेक्स्ट, उद्योगात रोबोटचा वापर. एकोणीसशे सदतीस साली पहिला औद्योगिक रोबोट तयार करण्यात आला. आता औद्योगिक रोबोटचे मार्केट दोन हजार सव्वीस सालापर्यंत सहा हजार कोटी डॉलर्सपर्यंत जाईल असे फॉर्च्यून बिझनेस इन्साइटचे मत आहे. दर दोन हजार दहा हजार कर्मचाऱ्यामागे दोन हजार पंधरा साली सहासष्ट औद्योगिक रोबोट्स होते. सोळा साली चौऱ्याहत्तर, सतरा साली पंच्याऐंशी, अठ्ठ्याण्णव, वीस अठरा साली नव्याण्णव होते. हा आकडा दरवर्षी वाढतच चालला आहे. यामध्ये रोबोटचा वापर नवीन गोष्ट राहिली नाही. अनेक कारखान्यामध्ये कामगारापेक्षा रोबोटची संख्या जास्त आहे. सामान उचलण्यासाठी, सामानाची देवाणघेवाण करण्यासाठी, उत्पादन करण्यासाठी, रेकॉर्ड ठेवण्यासाठी, अकाउंट्स बघण्यासाठी रोबोट्स वापरले जातात. नवीन रोबोट्स कामगाराबरोबर काम करतात. गिरायकाचा जादा संतोष चोवीस ते सात उपलब्ध. ए आयचा उपयोग करून तयार केलेले चॅटबॉक्स, व्हर्च्युअल असिस्टंट्स हा वापर गिरायकांना चोवीस तास ग्राहक सेवा अधिक देता येते. त्यामध्ये गिरायकाच्या सर्व तक्रारींचा, सूचनांचा, विचारणांचा निचरा केला जातो. ए आयच्या रोबोट्स कधीही विश्रांती घेत नसल्याने या सर्व कामामुळे गिरायकाचा संतोष वाढतो हे नक्कीच. जास्तीत जास्त सुविधा देऊन गिरायकामध्ये समाधान वाढ. गिरायकांचा कल पाहून अत्यंत योग्य अशा जाहिराती, माहिती इत्यादी मेलद्वारे पर्यंत पोहोचून जाते. ए आयचा वापर करून गिरायकाला जास्तीत जास्त फायदा कसा होईल हे गिरायकाबरोबर संवाद साधून return on investment R O I वाढ करता येते. यंत्राच्या भविष्यकालीन नादुरुस्तीचा अंदाज. यंत्राच्या प्रोॲक्टिव्ह योजनांचा मिळालेल्या माहितीच्या आधारे यंत्राची व उपकरणांची सध्याची परिस्थितीचा मिळालेला पद्धतीवर भविष्यकाळात उपकरणाची चालू राहण्याची चालू राहण्याच्या शक्यतेचा अंदाज बांधून ते नादुरुस्त व्हायच्या अगोदरच योग्य ती उपाययोजना करून भविष्यात होणाऱ्या आर्थिक फसगत लादता येते. मी कॅन्सर हॉस्पिटलमध्ये काम करत होतो, तिथं नक्की मी पाहिलेलं आहे की कॅन्सर हॉस्पिटलमध्ये एखादं मोठं मशीन जवळजवळ चाळीस तीस तीस चाळीस कोटीचं जे मशीन असतं ते बंद पडतं आणि बंद पडल्यानंतर त्याच्यामधला पिरियड जो असतो तो पाच ते सहा दिवसाचा पिरियड होता. या काळात सगळी कामं बंद पडतात. हे जर आपल्याला अगोदर कळालं तर यापासून धडा शिकता येईल आणि हे काम लवकरात लवकर कॉम्प्युटरच्या सहाय्याने केलं जाईल. बारा, फ्रॉड घोटाळा ओळखणे आणि तो होऊ न देणे. ए I based computer आर्थिक बाबीवर त्या व्यवहाराचा पॅटर्न पाहून सक्षमीकरणास विधेयचा अभ्यास करून बँकांना आर्थिक घोटाळ्यापासून थांबवू शकतात. सिऑन आणि ए I B M यांनी तयार केलेल्या इंटेलिजंट सिस्टीम या कार्यात उपयोग आल्या आहे.
शेती व्यवसायाचे फायदे. ए आयमुळे कमीत कमी जमिनीत जास्तीत जास्त पीक कसे करता येईल यावर मार्गदर्शन करतील. आता ध्यानात आलं असेल, महाराष्ट्र सरकारनं अधिक गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं आता नवीन स्वतःची धोरणं सगळी तयार केली आहेत आणि त्यांनी या सगळ्या गोष्टीचा शेती व्यवसायात काय जास्तीत जास्त कसा फायदा होईल यासाठी वेगळी डिपार्टमेंट तयार केले. या डिपार्टमेंटला यांचा फायदा जास्तीत जास्त करून घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे सगळं कसं जाईल हे पाहता येईल याची व्यवस्था करायचं ठरवलेलं आहे. नेक्स्ट, मानवी चुकामध्ये घट. ए आयमुळे आपण काम करीत असताना चुका लक्षणीयरित्या काम करू शकतो आणि कामाची अचूकता वाढवू शकतो. ए आयद्वारे प्रत्येक टप्प्यावर घेतलेले निर्णय हे नेहमी अधिक गोळा केलेल्या माहिती आणि आणि अल्गोरिदमच्या विशिष्ट संचाद्वारे घेतले जातात. त्यामुळे योग्यरित्या प्रोग्राम केल्यानंतर त्यातील कृती कमी केल्या जाऊ शकतात. उदाहरणार्थ रोबोटिक शस्त्रक्रिया प्रणाली अचूकता अचूकतेसह जटिल शस्त्रक्रिया केली जाऊ शकते, त्यामुळे मानवी चुकांचा धोका कमी केला जाऊ शकतो. आता हे ध्यानात आलं असेल, सध्याच्या काळात जर सगळंच काय असेल तर हे सगळं आता ताबडतोब वेगळ्या वेगळ्या मार्गानं जास्तीत जास्त कम हॉस्पिटलचा स्टे कमी करून त्याचा जास्तीत जास्त कामावर परिणाम कसा होईल आणि तो जास्तीत जास्त लवकर कामावर कसा जाईल त्याचा वापर केला जातो. माणसाऐवजी धोका पत्करला जातो. ए I robot विकसित करून आपण मानवाच्या अनेक कृतीमध्ये आपण मात करू शकतो. मंगळावर जाणे, बॉम्ब निकामी करणे, महासागराच्या तळाचा शोध घेणे, कोळसा व तेलासाठी खोदकाम असेल अशा अनेक मान्यताप्राप्त कार्य करताना येणाऱ्या धोक्यापासून ए आय उपयोगी आहे. आता आपण ध्यानात आलं असेल, चार दिवसापूर्वी एक माहिती आली की मोठाच्या मोठा धोका पत्करून काही लोक आत गेले होते आणि हे लोक आत गेल्यानंतर एक अचानकपणे तिथे दरड कोसळली, सगळी दरड त्या माणसांच्यावर गेली आणि माणसांच्यावर गेल्यानंतर असं ध्यानात आलं की याच्यामध्ये काही नाही, म्हणून त्याऐवजी आपल्याला हा धोका साठी हे मानवाला उपयोगी पडेल असं तंत्रज्ञान आहे. नेक्स्ट, पुनरावृत्ती होणाऱ्या कामामध्ये बदल. आपल्या दैनंदिन कामात अनेक तीस तीस कामं करावी लागतात. उदाहरणार्थ thanks mail पाठवणे, कागदपत्रांची पडताळणी करणे. मानवाला तीस तीस कामे दररोज करणारे कंटाळा येतो, ते ए आयमुळे आपण टाळू शकतो. बँकामध्ये कर्ज मिळवण्यासाठी अनेक कागदपत्रांची पडताळणी केली जाते. ए I cognitive automation वापरून हे काम आपण चटकन करू शकतो. जलद निर्णय. इतर तंत्रज्ञानाच्या बरोबरीने ए आयचा वापर करून मशीन माणसापेक्षा जलद निर्णय घेऊ शकते. निर्णय घेताना माणूस अनेक घटकांचा भावनिक आणि व्यावहारिकदृष्ट्या विश्लेषण करतो व निर्णय घेतो. यामुळे मुळे काम समजावण्यास वेळ लागतो, पण ए आय शक्तीवर चालणारे मशीन प्रोग्रॅम्स काम यावर चालतो, त्यामुळे निर्णय जलद होतात. ए आयचे तोटे.
निर्मितीचा उच्च खर्च. ए आय दररोज अपडेट होत असते, त्यामुळे त्याच्यामध्ये लोकांना <clears throat> आवश्यक ती वस्तू हार्डवेअर सॉफ्टवेअरचं अपडेट करायला लागतात. त्याला या यंत्रांना नोकरीचा देखभालीचा अत्यंत जादा खर्च केला जातो. माणसाला आळशी बनवणे. ए आयच्या अनुप्रयोगासह बहुतेक कंपन्या स्वयंचलित करून मानवाला आळशी बनवत आहेत. मानवाला या आविष्काराचे व्यसन लागते, त्यामुळे भविष्यकाळात व पुढच्या पिढ्यांसाठी समस्या उभ्या राहू शकतात. बेरोजगारी. याच्या बहुसंख्य पुनरावृत्ती होणाऱ्या कार्य रोबोट्समध्ये करत असलेल्या असल्याने मानवी मानव दिवसेंदिवस कमी होत चालला आहे, त्यामुळे त्यांच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाही. ए आय म्हणजे काय? आता प्रश्न कुठला आला? आपणाला माहित असेल की जेफ्री हिंटन यांनी गुगलचा व्हाईस प्रेसिडेंटचा राजीनामा दिला. का दिला राजीनामा? तर त्यांनी सांगितलं होतं ए आयचं तंत्रज्ञान जगाला अत्यंत वेगळ्या वेगळ्या मार्गाने जाईल आणि यामध्ये इतके बदल होत जातील, माणूस अत्यंत आजारी होईल, त्यामुळे यापासून तुम्ही सगळ्यांनी लांब राहिलं पाहिजे. म्हणून त्यांनी एवढ्या मोठ्या कंपनीचा राजीनामा दिला होता. पण असं असताना देखील नोबेल प्राईज कंपनीनं या क्षेत्रातल्या काम करणाऱ्या माणसाला नोबेल प्राईज दिलं. अर्थ ध्यानात घ्या, याच्यापासून आपल्याला गत्यंतर नाही. ए आय तंत्रज्ञान आपल्याला शिकायलाच पाहिजे. ए आय तंत्रज्ञान शिकून आपल्याला मोठं व्हायलाच पाहिजे. ए आय तंत्रज्ञानामधनं आपल्याला जास्तीत जास्त शिकून जास्तीत जास्त लोकांचं सहाय्य केलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. आता artificial A N I, A G I, A S I, artificial narrow intelligence विशिष्ट जबाबदारीसाठी तयार केलेली असते. अत्यंत एखादी जबाबदारी, ही जबाबदारी तुझ्यावर आहे, एवढं काम कर, एवढं काम कर, सोडून जा, संपला विषय. पुढचं काय? आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स सर्व जबाबदारीमध्ये माणसाप्रमाणे वागू शकतं. ह्याच्या पुढची पायरी आली. ह्याच्या पुढची पायरी काय आली? तर तुम्ही कुठलंही काम त्याला द्या, कुठलंही काम त्याला सांगा आणि हे काम तो अत्यंत चाणाक्षपणे मानवी बुद्धीचा वापर करून करू शकतो. आता राहिलं कुठलं? तर शेवटचा वाचा परत एकदा, आर्टिफिशियल सुपर इंटेलिजन्स, माणसापेक्षा स्मार्ट सायन्स फिक्शनचे परिपूर्ण, माणसापेक्षा जास्त असलेला मेंदू जास्त चांगला होईल, माणसापेक्षा मेंदू मोठा होईल आणि ह्या मेंदूद्वारे अनेक कामं केली जातात. हा मात्र धोका सर्व संचाला, सर्व लोकांना, सर्व ह्युमन बिईंगना आहे, असं या सगळ्या लोकांचं मत आहे. Next contact. Thank you.